हॅलो, हाय फ्रेंड, कशा आहात तुम्ही? I hope सगळे ठीकच असताल. तर माझ्या कुकिंग चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. रेसिपी स्टार्ट करण्याच्या अगोदर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि वळूया आपल्या रेसिपीकडे. तर मी तुमच्यासाठी एक खास न्यू रेसिपी घेऊन आलेली आहे, चीज ब्रेड बॉल्स म्हणून. आणि आपण त्याच्यासाठी जे काही साहित्य लागते ते तुम्हाला दाखवते. चीज ब्रेड बॉल्स बनवायचे आहेत, तर त्यासाठी मी दोन स्टफिंगसाठी आपल्याला लागणार आहे बटाट्याची चटणी. मी तर म्हणजे मी नवीनच ट्राय केलेली आहे, तर त्यासाठी मी दोन बटाटे घेतलेले आहे उकडून, त्याची साल जी आहे ती काढून घेतलेली आहे आणि ब्रेडची जी साईडची लेंथ आहे ते काढून घेते आणि ब्रेडची जी साईडची जी आहे ना ते आपण व्यवस्थित काढून घेऊया आणि नंतर आपण बटाट्याची चटणीसाठी जे काय लागणार आहे ते पण तुम्हाला दाखवते. पण सगळ्यात आधी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आणि तुम्ही तर पाहिलंच असेल की गॅसचा फ्लेम चालू करून त्याच्यावरती कढई ठेवलेली आहे आणि थोडंसं तेल ॲड केलेलं आहे आपल्या चटणीसाठी आणि ह्याच्यामध्ये जिऱ्याला चांगला तडका मारलेला आहे. आणि नंतर मी थोडीशी हिरवी तीन ते चार हिरवी मिरची मिक्सरमध्ये वाटून घेतली होती आणि ते ह्याच्यामध्ये मिक्स केलेली आहे. आणि आपल्याला जी हिरवी मिरची आहे ना एकदम थोडीशी अशी जी साईडनी लाल होईपर्यंत तळायची आहे. जी आपली हिरवी मिरची आहे ना ती एकदम व्यवस्थित परतून झालेली आहे. त्याच्यामध्ये थोडीशी मी एक चमचा हळद मिक्स केलेली आहे आणि इथे जे बटाटा आहे ना थोडासा मॅश करून घेतलेला आहे हाताच्या साहाय्याने. तर आपल्याला इथे जे मिरची हिरवी मिरची वगैरे आहे ना सगळं एकदम मिक्स करून घ्यायचं आहे. जी आपली स्टफिंग आहे ना एकदम व्यवस्थित आपली म्हणजे चटणी जी बनवलेली आहे एकदम सिंपल पद्धतीने बनवलेली आहे, ह्याच्यामध्ये काहीच ॲड केलेलं नाही. तर तुम्ही पाहताच असाल तर ह्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर आणि थोडंसं चवीपुरतं मीठ ह्याच्यामध्ये ॲड करून व्यवस्थित मला एकदम चटणी व्यवस्थित करून घेणार आहे. चवीपुरतं मीठ पण ह्याच्यामध्ये ॲड केलेलं आहे आणि दोन मिनिटं गॅसच्या फ्लेमवरती असंच मी परतून घेणार आहे. आणि फायनली आपली जी स्टफिंग चटणी आहे एकदम व्यवस्थित बनवून झालेली आहे. जे आपण चीज ब्रेड बॉल्स बनवणार आहे तर त्यासाठी जे कोटिंगसाठी आपल्याला लागणार आहे डीप करण्यासाठी तिथे मी थोडासा मैदा दोन ते तीन तीन चमचे इथं मैदा घेतलेला आहे, थोडंसं चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे आणि थोडीशी चिली फ्लेक्स ॲड करून ह्याच्यामध्ये जे थोडंसं बॅटर तयार करून घेणार आहे.
आणि असं जर व्हिडिओ शूट करताना अचानक एक ते दोन वेळा लाईट गेली होती म्हणून ते थोडंसं तुम्हाला दिसतही असेल. तर आपलं जी बॅटर आहे ते एकदम रेडी झालेलं आहे. तर ब्रेडचे जे साईडचे कट होते ना ते मी मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेलं आहे. तर आता आपण इथं जे काही आपल्याला साहित्य वगैरे लागणार आहे ते घेतलेलं आहे. चीज घेतलेलं आहे, बटाट्याची चटणी पण घेतलेली आहे आणि तुम्ही पाहत असाल एका प्लेटमध्ये पाणी घेतलेलं आहे आणि त्यामध्ये मी ब्रेड दोन्ही बाजू त्याच्या ओल्या करून घेतलेल्या आहे आणि त्या हाताच्या साहाय्याने त्याचं जे पाणी असतं ते हाताच्या प्रेशरने पुन्हा पूर्ण पाणी काढून घ्यायचं आहे. आणि तुम्ही पाहत असाल जी स्टफिंग मी बनवलेली आहे बटाट्याची चटणी ती आपल्या ब्रेडला पूर्णपणे एकसारखी लावून घ्यायची आहे. तर तुम्ही पाहतच असाल की मी कशा पद्धतीने चटणी व्यवस्थित लावून घेतलेली आहे. तर आता ह्याच्यामध्ये आपण जसं आपण पुरणपोळीमध्ये पुरण भरतो त्या पद्धतीने आपल्याला थोडंसं चीज ह्याच्यामध्ये भरून व्यवस्थित गोल राऊंड शेपमध्ये करायचं आहे. आणि हे कसं असतं, समजा पाण्यात भिजलं ना ब्रेड एकदम फुटायची शक्यता असते, त्याच्यामुळे आपल्याला हळूवार हाताने एकदम मिक्स करून घ्यायचं आहे. आणि जे तुम्ही पाहता असाल मगाशी मी मैदा बॅटर बनवला होता, तर त्याच्यामध्ये आता डिप करून घ्यायचं आहे आणि म्हणजे पूर्णपणे डिप करायचं आहे. आणि नंतर आपल्याला त्या ब्रेडच्या आपण मिक्स करून मिक्सरमध्ये जे वाटून घेतलं होतं त्याच्यामध्ये आपल्याला कोट करून घ्यायचं आहे. ब्रेडचे जे साईडचे स्लाइस असतात ना ते आपण ह्याच्यामध्ये आता त्याच्यामध्ये ठेवून पूर्ण व्यवस्थित आपल्याला कोट करून घेऊयात. आणि नंतर हे काय करून घ्यायचंय, ज्यावेळेस आपण तेलामध्ये ह्याला फ्राय करू ना त्यावेळेस ते एकदम व्यवस्थित क्रंची क्रिस्पी असे लागतात, त्याच्यामुळे आपल्याला थोडंसं एकदम व्यवस्थित करून कोट करून घ्यायचं आहे. आता मी एक बॉल्स बनवला आहे, पण दुसरा पण तुम्हाला बनवून दाखवते. आणि हे बटाट्याची चटणीचं आयडिया आहे ना ते माझ्या असंच डोक्यात आली होती, कारण ज्यावेळेस आपण फक्त चीज भरल्याच्या नंतर टेस्ट वगैरे जास्त काही येत नाही, तर म्हणून म्हणलं थोडंसं चटणी वगैरे जर ह्याच्यामध्ये ॲड केली, नंतर आपण थोडंसं चीज ह्याच्या मोझरेला चीज ह्याच्यामध्ये जर ॲड केलं ना तर खूप छान लागतं. खरंच खूप छान झाले झाले होते, खायला खूप टेस्टी लागले होते. तर फायनली माझे जे बॉल्स बनवून एकदम तयार झालेले आहे आणि तुम्ही पाहत असाल ह्याची साईज पण वगैरे मोठी एकदम व्यवस्थित झालेली आहे एकसारखी. तर तेल व्यवस्थित मी एकदम हाय फ्लेमवरती तेल तापून घेतलेलं आहे, कारण आपण ज्यावेळेस बॉल्स एकदम तळू ना तर त्यावेळेस एकदम क्रंची झालेले पाहिजे. समजा गॅसचा फ्लेम जर कमी असेल तर ते व्यवस्थित तळणार तळ तळलं जाणार नाही. तर आपल्याला हे दोन्ही बाजू आहे ना व्यवस्थित म्हणजे सगळीकडनं सगळीसारखं एकदम तळून घेतलं तर हे क्रंची वगैरे होतात, त्याच्यामुळे थोडंसं लक्ष देऊन एकदम सगळीकडनं आपल्याला बॉल्स एकदम तळून घ्यायचे आहे. जे आपले चीज ब्रेड बॉल्स आहे ना एकदम रेडी झालेले आहेत. तुम्ही पाहता असाल की ह्याचे जे कलर आहे ना एकदम गोल्डन असा आलेला आहे आणि त्याच्यामुळं हे जे असं म्हणजे थोडक्यात असं म्हणायचं की हे एकदम रेडी झालेले आहे आणि आपण ह्याला आता एका प्लेटमध्ये काढून घेऊया.
आणि नंतर आपण समजा हे जर आपल्याला संध्याकाळच्या ज्या वेळेस खाऊशी वाटलं तर आपण हे नक्की आपण स्नॅक्स म्हणून पण ह्याला ट्राय करू शकतो. तर आपण एका प्लेटमध्ये काढून घेतोय. तर ही रेसिपी माझी माझ्यासाठी तर न्यूच होती, कारण थोडासा विचार केला की नवीन काय करता येईल का, तर नवीनच काहीतरी केलेलं आहे आणि तुमच्यापर्यंत ही डिश पोहोचवलेली आहे. तर हा व्हिडिओ मी इथंच एंड करते आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलेला अजिबात विसरू नका. आणि तुमच्यासाठी मी खास एक जे चीज ब्रेड बॉल्स आहे ना ते पण तोडून दाखवत दाखवत आहे. तर तुम्ही पाहत असाल जे आपण त्याच्यामध्ये चीज ॲड केलं होतं, मोझरेला चीज, ते व्यवस्थित मेल्ट झालेलं आहे. तुम्ही पाहत असाल आणि इतकी टेस्ट वगैरे छान येते. चला तिथं हा व्हिडिओ इथेच एंड करते. बाय, भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घेत राहा. Bye, take care.